आवाज ऐकू शकताय, अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत असा हा डोसा तयार झालेला आहे. काही वेळेतच तयार झालेला आहे, जास्त वेळ लागत नाही. आणि रोज रोज जर नाश्त्यासाठी चपाती भाजी, पोहे, उपीट, उपमा खाऊन जर कंटाळा आलेला असेल ना तर अगदी झटकीपट तयार होणारा हा डोसा आहे. बॅटर तुम्ही रात्रीचं करून फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता आणि सकाळ असा हा गरमागरम कुरकुरीत डोसा करून खाऊ शकता. वाटायचं नाहीये ना भिजवायचंय, झटकीपट कराय करता येईल असा हा डोसा आहे. आणि विशेष म्हणजे अगदी पौष्टिक आहे, पौष्टिक साहित्य यामध्ये वापरलंय. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मुलांच्या हट्टासाठी, मुलांच्या आवडीचा नाश्ता करणार आहे आणि हा नाश्ता आहे ना अगदी झटकीपट करून तयार होतो. आणि एकदा जर या नाश्त्याची जर चव तुम्ही चाखली ना तर प्रत्येक वेळेस असाच नाश्ता कराल याची गॅरंटी मी तुम्हाला देते. याची चव ज्यावेळेस मी चाखली ना, चटणी जी म्हणताय ना, चटणी अगदी सुरेख झाली. यामध्ये खोबरं न घालता आपण ही चटणी बनवलेली, खूप टेस्टी झाली आणि मला सुद्धा खूप आवडली. पहिल्यांदा ट्राय केली मी. रेसिपी जर म्हणाल ना, इतकी सोपी रेसिपी आहे ना तर अगदी सहज कुणाला सुद्धा जमेल. आणि हा नाश्ता आहे ना तुम्ही डब्याला सुद्धा देऊ शकता मुलांच्या. तर मी काय केलेलं आहे, इथं आपण रवा घेतलाय, मी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मोठा रवा असेल ना तो तो सुद्धा घेऊ शकता. शेवटी आपल्याला हा मोठा रवा किंवा बारीक रवा मिक्सरमधूनच काढून घ्यायचा आहे. तर आता हा रवा आहे ना मी मोजून घेणार आहे. साहित्य कोणतंही घेताना कुठल्याही रेसिपीचं मोजून माप मापून घेतलं ना तर करायला सुद्धा अगदी व्यवस्थित साधला जातो आणि केला सुद्धा जातो. इथं मी दीड कप रवा घेतलाय बारीक, आणि जो मोठा किंवा तुम्ही आहे ना एखादी घरातली वाटी सुद्धा घेऊ शकता किंवा आपली चहा प्यायचा जो पेला असतो ना त्यांनी सुद्धा करू शकता, मोजून मापून घेऊ शकता. आता याचं मी आहे ना वजनी प्रमाण इथं ना सांगणार नाहीये, कारण जे आपलं मेजरमेंटचा कप असतो ना त्याच मेजरमेंटच्या कपाने मी इथं हा रवा मोजून घेतलेला आहे. आता मी काय केले, आपण ज्यावेळेस एखादी कुठलीही वस्तू घेतो आणि तसे डब्यामध्ये ठेवतो तर बघा पावसाळ्यामध्ये ना त्याला कीड लागते किंवा छोटे छोट्या आळ्या लागतात. तर त्यासाठी ना मी इथं एक पिन भेटते मार्केटमध्ये, तुम्हाला कुठेही भेटेल, त्याला रबर पिन असे म्हणतात. तर ती पिन मी याला जोडली आहे, त्याच्यामुळे ना एकदा पॅक केलं ना तर ती वस्तू खाली पडत नाही किंवा सांडत नाही, डब्यामध्ये ठेवली ना तर ती आरामात राहते. आता हा ड रवा जो होता ना मी चांगला चाळून घेतलाय आणि इथं घेतलाय मी बटाटा.
बटाटा घालून आपल्याला ही रेसिपी करायची. बटाटा घालून केली ना अगदी हेल्दी होती आणि कुरकुरीत असा हा डोसा तयार होतोय. जेमतेम काय तर आपल्याला हा डोसा ना बनवायचा आहे, तो बटाट्याचा डोसा बनवायचा आहे. या अगोदर तुम्ही ही रेसिपी ना ट्राय जर केली नसेल ना तर माझ्या सांगण्यावरून ही रेसिपी एकदा तुम्ही ट्राय करून बघा, खूप छान टेस्टी लागते. आणि डोशाचा वास जर म्हणाल ना खूप टेस्टी आणि वास अगदी सुंदर येतो, खमंग वास येतो या डोशाला. याची जो बटाटा घेतलाय ना मी, तर मी इथं दोन बटाटे घेतलेले आहेत आणि याची ना आपल्याला साल काढून घ्यायची आहे. साल काढली आणि मी लगेच पाण्यामध्ये घातले, त्याच्यामुळे ना बटाट्यावरचे जे स्टार्च असतात ते निघून जातात आणि याचे ना आपल्याला बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्ही किसून सुद्धा घेऊ शकता, पण बारीक बारीक तुकडं करणं मला जास्त इझी पडलं, कारण आपल्याला हा बटाटा शेवटी मिक्सरमधूनच काढायचा होता. आणि अगदी बारीक बारीक इथे बघा मी तुकडं करून घेतलेले आहेत. आता पाण्यामध्येच हा बटाटा मी एका साईडला ठेवून देणार आहे. त्याच्या अगोदर आपल्याला चटणी बनवायची डोशाच्या अगोदर. तर आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि मला जेमतेम सवय कशी आहे म्हणजे बहुतेक महिलांना तरी असणारच आहे, कोणतीही वस्तू घ्यायचं म्हटलं ना तर धुवून घेतल्याशिवाय ती वस्तू वापरूच वाटत नाही. साधा कांदा म्हटला ना तरी मला धुवून घेतल्याशिवाय तो वापरूच वाटत नाही. आता हा कांदा आहे ना, मी एक कांदा घेतलेला आणि चार टोमॅटो घेतलेत, हे सुद्धा मी पाण्यामध्येच ठेवलेत आणि तीन मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, मी तीन घेतल्या, तुम्ही दोन किंवा एक सुद्धा घेतली तरीच हरकत नाहीये. इथं पॅन ठेवलाय, या पॅनमध्ये आपल्याला एक चमचा तेल घालायचंय, एक चमचा जिरा घालायचंय, पाव चमचा हिंग घालायचंय, एक चमचा उडदाची डाळ घालायची आणि एक चमचा चण्याची डाळ घालायची. तर सगळ्याचं मेजरमेंट आहे ना अगदी सेम ठेवलेले. एक चमचा धणे घातलेले आहेत आणि थोडेसे कढीपत्ता घातलाय. हे चांगलं आहे ना आपल्याला तेलावर फ्राय करून घ्यायचंय, म्हणजे जो आपल्या आपण ज्या डाळी वापरल्यात ना याचा कच्चेपणा निघून जाईल आणि चटणीला आहे ना एक खमंगपणा येतो. इथं दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, बेडगी मिरची घेतली आहे मी कलरसाठी आणि इथं ना हा खास जिन्नस घातलाय, तर हे ना बीटरूट घातलंय. बीट मी काय करते, जास्त जर असेल घरामध्ये तर ते वाळवून ठेवते, त्याच्यामुळे ना बीट कुठल्याही भाजीमध्ये किंवा आपल्याला जर एखाद्या भाजीला कलर आणायचा असेल ना तर ही ट्रिक अगदी महत्त्वाची आणि खूप युजफुल सुद्धा आहे. इथं आहे ना मी बघा थोडीशी चिंच घातलेली आहे स्वादासाठी आणि आता जे आपण धु धुवून ठेवले होते टोमॅटो आणि कांदा तो सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता कांदा घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण कांदा ज्यावेळेस आपण भाजतो ना या सगळ्या मसाल्यांमध्ये त्यावेळेस आहे ना चटणी बघा खूप छान टेस्टी लागते. कांदा जर घालायचा नसेल ना तर नाही घातला तरी हरकत नाहीये. आता हे दोन ते तीन मिनिटं आहे ना चांगलं परतून घ्यायचंय, त्याच्यामुळे काय होईल टोमॅटो चांगला मौसूद होईल आणि आपण जे इतर घटक घातलेले आहेत, डाळी घातलेल्या आहेत, त्यासुद्धा बघा जास्त करपणार नाही टोमॅटोच्या पाण्यामुळं. आता हे चांगलं मिक्स करून घेतले तर मी काय करणार आहे, टोमॅटोची साल लवकर मोकळी होण्यासाठी थोडंसं मीठ घातलेले, अगदी चवीनुसारच घालायचे, आपल्याला परत परत यामध्ये मीठ घालायचं नाहीये. झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. तर बघा टोमॅटो चांगला मऊसूद झालेला आहे. याच्यावरची साल आहे ना ती अगदीच हलकीशी आहे ना सेपरेट झालेली आणि अशी दाबली ना तरी साल निघतीये. तर मी काय करणार आहे, फोर्क घेतलाय आणि या फोर्कनी आहे ना आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे. आणि साल काढल्यामुळं काय होतं, ज्यावेळेस आपण याची चटणी बनवतो ना तर सालीमुळे आहे ना चटणी टेस्ट बिघडत नाही, पण दाताखाली साल येते आणि मग ती चटणी आहे ना खावीशी वाटत नाही. तर तुम्ही सुद्धा आहे ना चटणी बनवताना साल वगैरे काढता की नाही ते मला कमेंटमध्येच कळवा बरं का. आता याची सगळी साल काढून घेतली आणि हा टोमॅटो आहे ना हलकासा स्मॅश करून घ्यायचा आहे. आता मी जे उलातनं घेतलं होतं त्यांनीच मी स्मॅश करून घेतले. आता इथं बघा मी बेडगी मिरचीचा लाल तिखट घातलेले, रंगासाठी घातलेले. तसंही आपण यामध्ये बीटरूट घातलेलंच आहे, नाही घातले ना तरी हरकत नाही, पण याने ना कलर खूप छान येतो. आता हे आपल्याला मिश्रण चांगलं थंड करून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये ना चांगलं वाटून घ्यायचं आहे. आता काय होतं ना, आपण ज्यावेळेस बघा गरम गरम जरी आहे ना मिक्सरमध्ये घातलं आणि फिरवलं ना तरी मिक्सर खराब होतो, म्हणजे पूर्ण त्याचे शितोडे उडतात आणि मिक्सर खराब होतो. तर मी काय केलं, पहिल्यांदा वाटून घेतलं आणि लागल तसं पाणी घालून आहे ना अगदी बारीकसर ही चटणी वाटून घेतली. चटणी बघू शकताय कलर इतका सुरेख आलाय ना ह्या चटणीला, बघितलं की तोंडाला पाणी सुटलं पाहिजे, इतकी चमचमीत आणि झणझणीत ही चटणी झाली. इथं तडका पॅनमध्ये आहे ना तेल ठेवले, एकच चमचा घातलेले, तेलसुद्धा जास्त लागत नाही आणि तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेले. यामध्ये फक्त आपल्याला मोहरी घालायची, इथं हिंग वगैरे घालायचं नाहीये आणि ही कडकडीत फोडणी घालायची या चटणीवर. अगदी उडपी स्टाईल ही चटणी तयार होते टोमॅटोची. आणि ही चटणी आहे ना फ्रीजमध्ये किंवा फ्रीजच्या बाहेर, आता थंडीचे दिवस आहेत, पावसाळ्याचे दिवस आहेत, अजिबात खराब होत नाही. पंधरा ते वीस दिवस आहे ना ही चटणी चांगली टिकते. ज्यावेळेस भाजीला काय नसेल ना किंवा भातासोबत ही सुद्धा ही चटणी खूप छान टेस्टी लागते. चटणी तयार झालेली आहे, चटणी साईडला ठेवते. आता इथं मी आहे ना जो आपण बटाटा कापून घेतला होता तो मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. आता मी फक्त आणि फक्त बटाटाच वाटून घेणार आहे, यामध्ये अगोदर काही घालायचं नाही. जर आपण आहे ना रवा जर घातला ना तर तो व्यवस्थित वाटला जाणार नाही. आता बघा हलकासा भरड झालेली आहे. आपण जो दीड कप रवा घेतला होता बारीक तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता मुलांसाठी बनवणार आहे म्हणून मी आहे ना इथं एक कप गव्हाचं पीठ घातलेले, तुम्ही मैदासुद्धा घालू शकता. आणि आपल्याला दोन कप पाणी घालायचं आहे आणि अगदी बारीकसर हे वाटून घ्यायचं आहे. अगदी घट्टसर आहे ना हे वाटलं जातं. जर तुम्हाला लागलंच तर यामध्ये तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर बघा अगदी पातळसर झालेले. तर मला यामध्ये थोडीशी बटाट्याची गाठ वाटली तर मी ती काढून घेतली, कारण आणि नंतर आहे ना थोडंसं आहे ना चमच्याने किंवा एखादी गाठ असली ना तरी काढून घेतली, काढूनच घ्यावी लागणार, नाही तर मग काय होईल आपला डोसा बिघडेल. आणि हे मिश्रण आहे ना मी बाउलमध्ये काढून घेते. तर बघा काढत असताना आहे ना मला यामध्ये ना अजून पाणी ॲड करावं लागणार आहे, कारण आपलं जे बॅटर आहे ना ते घट्टसर आहे. आपण यामध्ये बारीक रवा आणि गव्हाचं पीठ वापरलं होतं, त्याच्यामुळे जितकं पातळसर हे बॅटर असतं ना तितकाच रवा जो डोसा आहे ना आपला तो अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार होतो. तर याला आहे ना माझा छोटा मुलगा म्हणतो पेपर डोसा, त्याला असा डोसा खूप आवडतो. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तर तुम्ही ना यामध्ये काळं मीठसुद्धा घालू शकता. मी आपलं रेग्युलर पांढरं मीठ असतं ना व्हाईट ते घातलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे एक तवा ठेवला आहे डोशाचा. आता बऱ्याचदा आपण डोसा ज्यावेळेस बनवत असतो, पेपर डोसा बनवायचं म्हटलं तर टेन्शन येतं की डोसा खाली चिकटतोय का नाही, तर त्यासाठी नाही इथे ही ट्रिक दाखवली आहे मी तुम्हाला. तवा पूर्ण तापवून घ्यायचा, यावर आहे ना तेल लावून घ्यायचं आणि पाण्याचा शिंतोडा मारून घ्यायचा. त्याच्यामुळं काय होतं, तव्याचं जे वाढलेलं तापलेलं जे टेम्परेचर असतं ना ते अगदी कमी होतं. तवा चांगला पुसून घेतला ना आणि नंतर काय करायचं, गॅसची फ्लेम आहे ना अगदी लो करायची आहे. लो गॅसवर आपल्याला हा डोसा टाकून घ्यायचा आहे, घालून घ्यायचा आहे. आणि ज्यावेळेस आपण डोसा भाजत असतो ना तर त्यावेळेससुद्धा आहे ना गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची. लो हीटवरच हा तवा डोसा चांगला भाजून घेतला ना तर तितकाच कुरकुरीत होतो आणि पावसाळ्यातसुद्धा हा डोसा चांगला कुरकुरीत खुसखुशीत राहतो. तुम्ही दोन ते तीन ताससुद्धा हा डोसा ठेवू शकता, अजिबात नरम पडत नाही. आपण यामध्ये बटाटा घातलेला आहे आणि बारीक रवा घातलेला आहे, त्याच्यामुळे ना बट डोसा अजिबात नरम पडत नाही. जसा हवा तसा तुम्ही करू शकता, तुम्ही आंबोळीसुद्धा करू शकता याची. आता बघा बॅटर घातल्यानंतर आहे ना वरचं जे आवरण होतं ना ते चांगलं सुकून द्यायचं आहे, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि अगदी लो हीटवर बघा हा डोसा चांगला भाजून घेतलाय. जितका क्रिस्पी हा डोसा होतो ना तितका चवीला छान लागतो. आणि मी पहिल्यांदा हा डोसा आहे ना ट्राय केला घरामध्ये, घरामध्ये सगळ्यांना आवडला. तर पहिला डोसा तर मी बघितला, आता मी तुमच्यासाठी ना दुसरा डोसा घालून घेते. कारण काय होतं, काही जणांना प्रश्न पडतो की पहिला डोसा तर आम्हाला करून दाखवला, तसा दुसरा डोसा झालाय का नाही, तर त्यासाठी ना दुसरा डोसासुद्धा तुम्हाला मी घालून दाखवणार आहे. अगदी सेम प्रोसेस, घालण्याच्या अगोदर तवा चांगला तापून घ्यायचा आणि परत परत आहे ना तेल लावत बसायचं गरज नाही आहे.
एकदा पहिल्याच डोशासाठी डोसा बनवत असताना तेल लावायचं, त्याच्यामुळे डोसा चिटकत नाही. एकदा तेल लावलं तर परत तेल लावायची गरज अजिबात पडत नाही. आणि जी पहिली स्टेप केली होती ना तीच परत स्टेप केली आहे, वरतून थोडंसं तेल लावलेलं आहे. तुम्ही सुद्धा असा डोसा करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा.